भाग्यवान आहेत महाराज ती मायबाप, ज्यांना मुलांना आईवडिलाची आठवण येते, ध्यान येते. दुर्दैव आहे महाराज सध्याच्या युगामध्ये मुलांना आईवडील अपेक्षेनं शिकवतात, लहानाचं मोठं करतात, शिकवतात, उच्च शिक्षित करतात, शिकण्यासाठी बाहेर शहरात पाठवतात, तिथून पुढे ते परदेशामध्ये पाठवतात. पण एकदा तिकडं गेले, एकदा तिकडे शहरात रममाण झाले की पुन्हा माघारी फिरून बघत नाहीत. वाईट वाटतं कधी कधी. एकदा तिकडेच अडकले की झालं, पुन्हा आपल्या आपल्या व्यापामध्ये गुंग होऊन जातात, पण माघारी फिरून बघत नाहीत. असे कितीतरी मुलं आहेत महाराज. ते एक सत्य घडलेली घटना सांगू का? पेपरला पण होती, कदाचित तुम्ही वाचली असेल. नांदेड देगलूर भागामध्ये एक डॉक्टर होते. डॉक्टर पेपरला वाचला असेल तुम्ही कदाचित. त्यांची दोन्ही मुलं उच्च शिक्षित होती. दोन्ही मुलं परदेशामध्ये, खूप पैसा, बंगला, गाड्या, सगळं काय आहे. आणि हे स्वतः डॉक्टर, अब्जावधी रुपयाची संपत्ती, अब्जावधी रुपयाची संपत्ती होती. पण हाडाची काडं रक्ताचं पाणी करून रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून संसार केला, मुलांना शिकवलं, लहानाचं मोठं केलं, उच्च शिक्षण देण्यासाठी बाहेर पाठवलं. पाठवू नये असं माझा म्हणणं नाही आहे, शिक्षण शिकू नये असं नाही, शिक्षण शिकावंच. शिक्षणाशिवाय जीवन पूर्ण होत नाही. शिकायला गेली पोरं, तिकडेच महाराज राहून गेले. शेवटच्या काळामध्ये त्या डॉक्टरला नाविलाजाने वृद्धाश्रमाचा आश्रय घ्यावा लागला. कशाचा? वृद्धाश्रमाचा आश्रय घ्यावा लागला. आणि वृद्धाश्रमात अब्जावतीची संपत्ती असतानाही एकही मुलगा जवळ नाही, एकही सून जवळ नाही, एकही नातू जवळ नाही. आणि अशा अवस्थेमध्ये ते मरायला टेकले. बाजूवर पडल्या पडल्या आश्रमामध्ये कोणीतरी एकाने विचारलं, म्हणजे का हो डॉक्टर साहेब, काय वाटतं तुम्हाला या अवस्थेमध्ये, या शेवटच्या क्षणाला काय वाटतं तुम्हाला? तर डॉक्टरांनी सांगितलं, भलेही संपत्ती थोडी कमी असली तरी चालेल, भलेही थोडी प्रॉपर्टी कमी असली तरी चालेल, पण ज्यांना जन्माला घातलं, ज्याला लहानाचे मोठं केलं, ज्यांच्यासाठी जीवन खर्च केलं, त्यातलं एक का होईना पण शेवटच्या अवस्थेत जवळ पाहिजे, तर तो बाप श्रीमंत आहे जगातला. सगळ्यात श्रीमंत बाप तो आहे की ज्याचं मुलगा शेवटच्या अवस्थेत महाराज ज्याच्या जवळ आहे.
काय करता? अब्जावतीची संपत्ती, माय तडपडून आश्रमात मरती, बाप कुठंतरी तडपडून आश्रमात मरतो आणि याच्या अब्जावधी रुपये, याला लाखो रुपये पगारे, करायचं काय त्याचं? त्यापेक्षा आमचे शेतकरी बरे ना महाराज. आमचा शेतकरी माणूस बरा आहे ना. भले 4 एकर जमीन असू द्या, थोडं दुःख सहन करावं लागतं, निसर्गाचा कोप, भाव नाही मालाला, ठीक आहे थोडं, पण आपली म्हातारे मायबाप महाराज घेऊन सोबत सुखाने भांडत उठत बसत काही का होईना, पण महाराज सोबत घेऊन जगतात. याच्यापेक्षा काय भाग्य आहे महाराज दुसरं? शेवटच्या काळात ज्यांना जन्माला घातलं त्यातलं जवळच कोणी नसेल तर श्रीमंतीला करायचं काय? काही काहींचे कोट्यावधी 5-5 कोटीचे बंगले आहेत महाराज, पण राहायला म्हातारी आणि म्हातारा दोघच जण. काय करतात त्या बंगल्याला, त्या भिंतीला, त्या विटा मातीच्या भिंतीला करायचं काय? काही काही अवस्था फार कठीण आहे काही काही ठिकाणी. भलेही चटणी भाकर खायला राहू द्या, पण आपली लेकरं बाळं जवळ आहेत, चांगली गोष्ट आहे, जवळ राहावी. विठ्ठलपंतांना आईची आठवण झाली आणि माता पित्याचा आदर मनामध्ये विठ्ठलपंतांच्या आहे आणि ते असणं गरज आहे. जी लोक माता पित्याला विसरली महाराज, ज्यांनी ज्यांनी माता पित्याला तकलीफ दिली, ज्यांनी ज्यांनी माता पित्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले, ते भलेही किती श्रीमंत झाले असतील, किती प्रॉपर्टी कमवली असेल, पण शेवटी एक दिवस त्यांना रडणं रडणं आहेच आहे. कारण ज्याला पण माता पित्याचं कोणाला पटत नाही महाराज. मायबाप वाट दाखवतात, लोक वाट लावतात. पण वाट लावणारी लोक माणसाला गोड वाटतात, पण वाट दाखवणारी मायबाप आवडत नाहीत. आणि एक वाक्य सांगून जातो, ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातले माणसं आवडायचं बंद होईल, ज्या दिवशी तुमच्या घरातल्या मायबापांचे, घरातल्या मोठ्या लोकांचे विचार तुम्हाला ऐकायला वाईट वाटतील किंवा ऐकावं न वाटतील, असं समजून चला की तुमचा उलटी गंगा व्हायला चालू झाली. कारण का जिव्हाळ्याने प्रेमाने जवळ घेऊन पाठीवरून हात फिरवणारे, या जगतात निस्वार्थ प्रेम करणारे फक्त फक्त आणि फक्त एक माता पिता सोडले तर जगतामध्ये दुसरं कोणीच नाही. बाकी जगातल्या सगळे वस्तू पैशाने मिळतात महाराज. कौन सी हो चीज जा यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. परत भेटत नाही काही केल्यानंतर. जाऊ द्या, माझा विषय नाही येतो. मला एवढं सांगायचं होतं, विठ्ठल पंतांना आई वडिलाचं स्मरण झालं महाराज. हो, भगवान कृष्ण सुद्धा सांगू द्वारकेला गेले ना, गेल्या गेल्या हस्तिनापुराहून युद्ध संपल्यावर गेल्या गेल्या सगळ्यात पहिल्यांदा कृष्ण परमात्म्याने काय केलं? प्रविष्टंतो गृहं पितृ परिस्वक्त स्वमातृभी ववंदे शिरसा सप्तम देवकी प्रमुखा मुदाः. भगवान कृष्णजीने महालात प्रवेश केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा काय केलं? कोणी बघितलं नाही भगवंताने कोण माझ्यावर फुलं टाकतंय, कोण माझी आरती ओवाळतंय. भगवंताने महालात प्रवेश केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर सकाळी गेल्या गेल्या आपल्या सातही मातांच्या पायावरती नतमस्तक झाले भगवान कृष्ण. रामायण काय सांगतं? रामचंद्र प्रभू सकाळी उठल्या उठल्या तीन गोष्टी अवश्य करायचे. कोणत्या? गोस्वामी तुलसीदासजी लिहितात, प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठी के रघुनाथा, प्रातःकाल उठी के रघुनाथा,
प्रातःकाल उठ के रघुनाथा, प्रातःकाल उठ के रघुनाथा,
प्रातःकाल उठी के रघुनाथा, प्रातःकाल उठी के रघुनाथा.
माता पिता गुरु नावही माता, माता पिता गुरु
नावही माता. श्री राम जय राम जय जय राम, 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 जय जय राम, जय जय राम.
रामचंद्र उठल्या उठल्या आपल्या आईच्या, गुरुदेवाच्या, माता पित्याच्या आणि गुरुदेवाचं दर्शन घ्यायचे. कृष्ण परमात्मा महालात प्रवेश करतात, सातही मातांचं दर्शन घेतात. छत्रपती शिवाजी महाराज, आहा हा, अरे बायकोसाठी ताजमहाल बांधणारे झाले असतील, पण आपल्या मातेसाठी स्वराज्य निर्माण करणारा या जगात एकच राजा झाला, ते म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज. आईसाठी स्वराज्य निर्माण करणार, मातेची आज्ञा हे स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींची इच्छा म्हणणारा राजा या जगताच्या पाठीवर फक्त एकच झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.